उजनी धरणातील पाणी महिन्याभरात पाच टक्के कमी झालं असून सध्या पंच्याण्णव टक्के इतका पाणीसाठा आहे. सोलापूर शहरात सोडण्यात आलेलं पाणी आठ जानेवारीपासून बंद करण्यात येणार आहे.
पावसाळ्याच्या शेवटी अकरा पूर्णांक अठ्ठावीस टक्के अर्थात एकशे तेवीस पूर्णांक अठ्ठावीस टी एम सी भरलेलं उजनी धरण सध्या पंच्याण्णव टक्क्यावर आलं आहे. सध्या धरणातील एकूण पाणीसाठा एकशे पंधरा पूर्णांक अठ्ठेचाळीस टी एम सीपर्यंत आहे. सध्या सोलापूर शहराकरता भीमा नदीतून पाणी सोडण्यात आलं असून ते पाणी साधारणतः आठ जानेवारीला बंद केलं जाणार आहे. औज बंधाऱ्यात पाणी पोचल्यानंतर धरणाचे दरवाजे बंद केले जातील असं लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यंदा जानेवारी, मार्च व मे अशा तीन टप्प्यात तीन वेळा पाणी सुटेल अशी आशा आहे. मात्र सध्या शेतकऱ्यांना रब्बी पिकांसाठी पाण्याची गरज असून तशी मागणी देखील कळवली आहे. मात्र शेतीला पाणी सोडण्यासंबंधीचा निर्णय तथा पाण्याच्या आवर्तनाचं नियोजन कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत अपेक्षित होतं, तरी पण कालवा सल्लागार समितीची बैठक कधी याचा निर्णय अद्याप झालेला नाही. पालकमंत्री अजून निश्चित नसल्यानं ही बैठक लांबल्याचं जलसंपदा विभागाचे अधिकारी सांगत आहेत. पालकमंत्र्यांच्या निवडी न झाल्यास आता थेट जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मान्यता घेऊन शेतीला जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात पाणी सोडलं जाईल असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे.